सटाणा तालुक्यातील सकल हिंदू समाजातर्फे परमपूज्य महंत रामगिरी महाराज, श्री क्षेत्र गोदावरी धाम बेट यांनी सिन्नर येथील सप्ताहात जे वक्तव्य केले, त्यानंतर या विधानांचा विपरीत अर्थ काढून पोलिसांवर दबाव टाकून खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत, ते तात्काळ थांबवले पाहिजेत. यासाठी तहसीलदार कैलास तावडे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी प्रदीप बच्छाव, परिमल जोशी, भूषण पगार, विशाल जाधव, देवेंद्र पवार, किरण अहिरे यासह बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, श्री शिवप्रतिष्ठान, हिंदू जागरण समिती, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, सकल हिंदू समाज पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी निळकंठ भालेराव, सटाणा.
आणि संघाचे विविध क्षेत्राचे कार्यकर्ते इथे आम्ही एकत्र आलेलो आहोत. इथे आत्ता आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. सरलापीठचे रामगिरी महाराज यांनी मागच्या आठवड्यामध्ये जे भाषण केलं होतं सिन्नरमध्ये, त्याच्या भाषणानंतर जो प्रतिसाद, जो काही चुकीचा त्यांनी अर्थ काढला, त्या विषयामध्ये त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे. त्याच्या निषेधार्थ आम्ही इथे आलेलो आहोत आणि त्यांना समर्थन करण्याकरता आलो आहोत की ते जे बोलले आहेत ते काही चुकीचं बोलले नाही आहे. जे कुराणमध्ये आहे, जे आयातमध्ये आहे, त्याचाच हदीसमध्ये आहे, त्याचा सगळं त्यांनी उल्लेख केलेला आहे. त्यांनी पुरावा पण दिलेला आहे की मोहम्मद पैगंबरने कोणत्या वर्षी लग्न केलं, कितव्या मुलीचं, काय वयाच्या मुलीचं लग्न केलं, एकूणच कुराणचं सगळं जे काही चाललेलं आहे, जे काही सत्य गोष्ट होती ती त्यांनी सांगितलेली आहे. दुसरीकडे मात्र आपण बघतो आहोत की वर्षानुवर्ष हिंदू समाजाच्या आणि हिंदू समाजाच्या देवतांवरती खूप प्रकारचे अटॅक झालेले आहेत. मकबूल हुसेन नावाचा एक चित्रकार होता, त्याने हिंदू देवींचे नग्न चित्र काढले होते. असे अनेक मुस्लिम मौलाना आहेत की त्यांनी आतापर्यंत खूप प्रकारचा हिंदू देवतांवरती विटंबनाचं भाष्य केलेलं आहे. काही राजकीय पुढारीसुद्धा असे आहेत की जे राम काल्पनिक आहे किंवा हिंदू देवता झालेच नाही आहेत, तुमचा देवतांचा बाप आहे, असे उल्लेख करणारे काही लोक आहेत. यांच्यावर कधीही गुन्हा दाखल झाला का? म्हणजे बाबा रामगिरी बाबा असतील, यांनी जे सत्य सांगितलं आहे, जे सत्य बोललेलं आहे, त्या विषयावरती लगेच गुन्हा दाखल का होतो? त्याचा निषेध आम्ही करतो आहोत. आणि बाबा जे बोलले आहेत, महंत जे बोलले आहेत, ते सत्य बोललेले आहेत, त्यांना आम्ही समर्थन करतो आहोत. धन्यवाद.
एक मिनिट.